दैवत छत्रपती शिवरायांना वंदन. शूरवीर सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांना मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन. मराठी मनाचे मानबिंदू स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, आपणा सगळ्यांचे लोकप्रिय आमदार आणि चौथ्यांदा सामोरे जाणारे आपले आवडते उमेदवार आदरणीय भरतशेठ गोगावले, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कारण बराचसा वेळ झालेला आहे, कारण लोकांची हालचाल सुरू झालेली आहे. 2 वाजल्यापासून या ठिकाणी सगळी आपण मंडळी जमलेले आहात. मी जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. जवळजवळ 25 ते 30 कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि हा आपला गेल्या अनेक वर्षाचा देवळा जिल्हा परिषद मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे. हा अनेक निवडणुकांमध्ये याला कधीच कोणी हरवू शकलं नाही. जसं अनेक गडांमध्ये रामशेत गड होता, रामशेत गड त्याला कधीच कोणी हरवलं नाही, तसा हा गड आहे. आणि या गडाच्या जीवावरती आपल्याला माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांना 10,000 मतांचा लीड द्यायचा आहे. आणि हे तुमची साक्ष तुम्हाला विचारण्यासाठी आज या ठिकाणी बोलवलेलं आहे. निश्चितपणे आपण शब्द द्यायचा ना? नक्की काय? मी आनंद गीतेसारख्या मोठी आवडा सांगणार नाही. हा, कारण ज्या माणसाने आपल्या सगळ्यांना स्वतःच्या कुटुंबाच्या पलीकडे जाऊन सांभाळलं, आपल्या सर्व सुखदुःखामध्ये आपण आठवण घ्या, कोरोनाचा काळ गेल्यानंतर ज्यावेळेला 2021ला अतिवृष्टी झाली आपल्यावर, तो अखंड या सर्व सह्याद्री पर्वतरांगेच्या डोंगर माथ्यावरती 2000 मिलीमीटर पाऊस 24 तासामध्ये पडला. आणि त्या पावसामध्ये गेले अनेक वर्ष भाऊ माजी मंत्री भाऊ प्रभाकर मोरेंपासून सगळ्यांपर्यंत, अगदी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या 12.5 वर्ष, माझी 15 वर्ष, अनेक लोकप्रतिनिधींनी केलेली छोटी मोठी विकास कामं 24 तासामध्ये नदीला मिळाली, भुईसपाट झाली, आपली शेती गेली, माणसं गेली, आपले साकव गेले, पूल गेले, रस्ते गेले, पाण्याच्या विहिरी योजना गेल्या, डोंगर खचले, गावाच्या गाव बेचिराग झाली. त्यावेळेला आपल्याला उभं केलं कुणी? आज ज्या रस्त्याने तुम्ही सगळी मंडळी आलात, मग तुमचा सावित्रीचा पूल असेल, तुमचा ढवळीचा पूल असेल, तुमचा देवळ्याचा पूल असेल, आडवळ्याचा पूल असेल, तुमचा चिखलीचा पूल असेल, तुमचा मोरसड्याचा पूल असेल, बोरगरचा असेल, सड्याचा असेल, हे सगळेच पूल आपले पूर्णपणे तुटून गेले, आपले रस्ते गेले. आणि या सगळ्याला जर उभं करायचं असेल तर आपल्याला 500 कोटी रुपयाची गरज होती. 500 कोटी रुपयाची गरज होती. आणि 2020 ते 2021 ते 2022 या एक वर्षामध्ये कोरोना संपला होता आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ज्यांना आपण उमरटला आणलं होतं. त्यांच्याकडे आम्ही पायपीट केल्या वर्षभर, आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक फेऱ्या मारल्या. अख्ख्या वर्षामध्ये आम्हाला एकही रुपया मंजूर झाला नाही. मग हा तालुका कोसळलेला, कोलमडलेला तालुका उभा कसा करायचा? मग ज्या वेळेला 22 जुलै एक वर्षानं बराबर माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आत्ताचे एकनाथ शिंदे यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासोबत आपले आमदार त्याच्यासोबत राहिले आणि त्यांच्यासोबत आपण 80% लोक राहिल्यामुळे आपल्या तालुक्याला 700 कोटी रुपयाचा विकास निधी आणून हा तालुका आज उभा आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी आहात, म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी सुरक्षित आलेले आहेत गाड्या गोड्या घेऊन. बघा तुम्ही प्रत्येकाने आठवा, आपल्याला सवय कोरोनाच्या काळात आपण अगदी सक्का भाव बी भावाला भेटत नव्हता, एवढा घाबरत होता. अतिवृष्टीच्या काळामध्ये अगदी एखादा नातेवाईक जर तिकडे मेला तरी तिकडे कोण जात नव्हता, अशी अवस्था होती. मला आठवतंय ज्या दिवशी रात्री अतिवृष्टी झाली आणि अचानक हे दोन्ही ब्रिज तुटले आणि साखर सुत्रवाडी आणि केवनाळ्याच्या माणसं मातीखाली गाडल्या गेली, त्यावेळेला कुणालाच माहिती नव्हतं. सुदैवानं आम्हाला एक फोन आला नाही, आम्ही आलो रात्री 12-1 वाजता, 2 वाजता. प्रचंड पाऊस, प्रचंड पाणी, दुतोडा नदी, शेतीमध्ये गेलेली माणसं. त्यावेळेला आम्ही डेअरिंग केली, आम्ही या सावित्रीच्या नदीतून पलीकडे आलो. इथली डॉक्टरची टीम नेली. आम्हाला इकडून पोलीस शिव्या घालत होते, आम्हाला रोखत होते, लोक बडबडत होते, पण आम्हाला सुतारवाडीची माणसं जगवायची होती, आम्हाला केवनाळ्यामध्ये जगलेली माणसं वाचवायची होती. त्यामध्ये डेअरिंग करून आम्ही गेलो, त्या माणसांना आणली, माणसं वाचवली, डॉक्टरची टीम नेऊन काही लोक गाडल्या गेली, काही लोक मेली. जेव्हा उजाडलं दिवसा धवळ्या सवळं बघितलं तर प्रचंड मोठी शोककला तालुक्यामध्ये पसरली होती. अशा परिस्थितीमध्ये माननीय आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी भेट दिली. ते त्यावेळेला नगर विकास खात्याचे मंत्री होते, त्यांनी या ठिकाणी MMRDचे मंत्री होते, त्यांनी या ठिकाणी भेट दिली केवनाळ्याला, या ठिकाणी सावित्रीच्या पुलावरती. आज आपण जो पाहतोय सगळेजण, आज तिसऱ्यांदा बांधलेला सावित्रीचा पूल आहे, तिसऱ्यांदा या 10 वर्षामध्ये तिसऱ्यांदा होतोय. आणि तो बी आमदार भरतशेठ गोगावले यांच्याच माध्यमातून झालेला.
आज 5 कोटीचा ब्रिज त्या ठिकाणी होतोय. <clears throat> कधीच केवढाही मोठा पूर आला, केवढाही मोठा प्रसंग आला, येणाऱ्या काळामध्ये पुन्हा कधीच हा पूल होता कामा नये, आमची माणसं अडकता कामा नये, अशा प्रकारचं नियोजन आमदार साहेबांनी केलं. 5-5 कोटीचे 2 पूल, एक सावित्री नदीला आणि कामती नदीला होतोय. आमची आडावल्याची मंडळी, त्यांचा जेव्हा ब्रिज तुटला त्यावेळेला त्या लोकांना येण्याला रस्ता नव्हता. 3.5 कोटी जरा ब्रिज त्या ठिकाणी मंजूर केला. अनेक विकास कामं, आमचा ढवळा खोपट रस्ता असेल, आमचा लवळचा रस्ता असेल, दाबील रस्ता असेल, एक महिना दाबीलची मंडळी लवळच्या मंडळी अडकली होती, आमच्या कामते खोऱ्यातली मंडळी अडकली होती, आमच्या ढवळ्यातली खोपटची मंडळी अडकली होती. या सगळ्यांना बाहेर काढून विकसित करून आज आपण पाहिलं या कालच्या सभेमध्ये काही नतद्रष्ट लोकांनी, ज्यांना दृष्टिकोन नाही, या मंडळीने टीका केली की आमदार साहेबांनी 15 वर्षामध्ये काय केलं. तर आम्ही काय केलं नसतं तर हे भव्य स्वरूप आमच्या समोर उभं आलेलं असतं का? त्यांनी धृतराष्ट्राची पट्टी बांधली. अरे ज्या रस्त्याने तुम्ही कापडे ते कामत्यामध्ये जाता 5 मिनिटामध्ये, तो रस्ता भरत शेठ गोगावले यांनी केला. ज्या रस्त्याने तुम्ही बोरसपाडा ते लवळचं जाता तो रस्ता भरत शेठ गोगावले यांनी केला. ज्या रस्त्याने तुम्ही केवणाला पितळवाडी ते केवणाने जाता तो रस्ता भरत शेठने केला, दाबील रस्ता भरत शेठने केला. अनेक रस्ते या वेळेला आमदार साहेबांनी केले. याची जाणीव निश्चितपणे आपल्या सगळ्यांना राहिली पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य, अशी एक गाव नाही, एक वाडी नाही, हे जवळजवळ 150 पानाचं. काल ते नितीन बानुगडे पाटील व्याख्यान करायला आले होते, इतिहासकार आहेत. मागच्या वेळेला पोलादपूरला ती सुषमा अंधारे आली होती आनंद गीतेंचा प्रचार करायला. ती अशी अंधारामध्ये त्या आनंद गीतेने घेऊन गेली की ते गायब झाले, आता दिसतच नाही. आणि आताच्या उमेदवार स्नेहल जगताप यांच्यासाठी नितीन बानुगडे पाटील आले, ते मला असं वाटतं ते इतिहासामध्ये तिला जमा करणार, इतिहास जमा करण्यासाठी ते आलेत. त्यांना हे माहिती नाही, त्यांना कोणी लिहून दिलं चुकीचं. ठीक आहे, एखादा वक्ता आपण आणतो, आमचे कोकरे महाराज या ठिकाणी आले, परंतु त्यांना इकडचा सगळा भाग माहिती आहे. त्यांनी कीर्तन या भागामध्ये केले, त्यांची गोशाळा आहे, 1100 गायी त्यांच्या आहेत. 1100 गायीसाठी त्यांनी आंदोलन केलं, उपोषण केलं, त्यांना न्याय मिळाला नाही, परंतु न्याय एकनाथ शिंदे साहेबांनी दिला. एकनाथ शिंदे साहेबांनी भरत शेठ गोगावले यांनी त्यांना न्याय दिला, अनुदान दिलं. नुसता न्याय दिला तर मग सांगतो काय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण शेतकरी आहोत, आपण आपली आता नवीन पिढी शेती करत नाही, नवीन पिढी गुरंढोरं पाळत नाहीत, ती जनावरं देतात कसाईला.
भास्कर जाधव, उबाठाचा आमदार भास्कर जाधव यांनी त्यांना त्रास दिला, त्यांच्यावरती खोटे आरोप केले, म्हणून त्याने गोशाळा बांधलेले आहे. 1100 गायी आहेत, ज्या ठिकाणी कत्तलीला जाणारी जनावर आहेत ती सगळी जनावरं त्यांच्या गोट्यामध्ये बांधल्या जातात, मोफत त्या ठिकाणी त्यांची सेवा होते. सरकारला निर्णय घ्यावा लागला की गायीला राष्ट्रीय राज्य गोमातेचा दर्जा दिला, गायीला दर्जा दिला आणि शासन येणाऱ्या काळामध्ये गायीला अनुदान देणार आहे. उत्तर प्रदेश सरकारच्या प्रमाणे योगी आदित्यनाथ यांनी दिलेला आहे, तसं या ठिकाणी होणार आहे, कारण हा शेतकरी उभा राहायला पाहिजे. लाडक्या बहिणींना मदत केली, लेक लाडकी योजना आणली, वयोवृद्धांना तीर्थयात्रा योजना आणली. आपण 4 वर्षे मोफत धान्य खातोय, 80 कोटी लोक मोफत धान्य खातोय आपण. हे सगळ्या गोष्टी कुणी केल्या? आज आपण सगळेजण बोलतोय, कुठे चाललो रे तर मोदीची पेन्शन आला. म्हातारी माणसं कुठे चालले पितळवीला तर मोदीचे पैसे आले का बघायला. 6,000 मोदींचे, 6,000 एकनाथ शिंदेचे मिळतात ना आपल्याला 12,000 रुपये वर्षाला. आता ते 15 होतील, आमदार साहेब बोलतायत. लाडक्या बहिणीचे 1500चे 2100 होतील. मात्र आपल्याला काम काय करायचंय, 20 तारखेला आमदार भरतशेठ गोगावले यांना मतदान करून आपल्या तालुक्यातून 10,000 मताचा लीड द्यायचा आहे, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलोय. आज अनेक जण, मी टीका कोणाच्या करणार नाही, ज्यांची लायकी नाही त्यांच्यावर टीका काय करायची, ज्यांची लायकीच नाही, ज्यांची उंचीच नाही, काहीतरी खोटं तुमच्या विरोधात ह्यांचं, त्यांच्या विरोधात त्यांचं, ह्याचं भांडण झालं, त्याचं भांडण झालं, हा रुसला तो फुगला, हे आयुष्यभर हे मगाशी सांगितलं आमच्या संभाजी पार्टीने, ते त्या ठिकाणी होते 10 वर्ष त्यांच्यासोबत, की खोटं पसरवायचं आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा. माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, आता फक्त आजपासून मोजून 4 दिवस आहेत, आपण सगळे वारी बंधून आलेलो आहोत. मी स्वतः पंढरपूरला होतो, 5,000 लोकांना मी स्वतः पंढरपूरमध्ये भेटलो महाराज, बरोबर ना? आपण सगळे वारी करून आलेलो आहोत. आता आपली वारी 4 दिवसाची कुठली आहे? पंढरपूरची झाली, 5 दिवस दिवाळी झाली, 5 दिवस भातं कापली, 5-6 दिवस भातं भिजली. आता आजपासून 5 दिवस राहिलेले आहेत. 5 दिवस <clears throat> आपण आपली वारी, आपला गाव सांभाळायचा, आपली वाडी सांभाळायची. कोणी भामट्या तुमच्याकडे येईल की नातं सांगेल, संबंध सांगेल, सोयीरपणात येईल, मामा येईल, काका येईल, मावशी येईल, असं करत येईल, त्याला सांगायचं आपण तुला भेटू आम्ही कधी, 23 तारखेला भेट आम्हाला महाडला गुलाला सोबत, तुझ्याही अंगावर आम्ही तो टाकू, तू पवित्र होऊन जाशील. हा विजयी चौकार आपल्याला या ठिकाणी मारायचा आहे. म्हणून ह्या भागातून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने <clears throat> आमदार साहेबांना आश्वासित करतो की या तालुक्यातून सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक आतापर्यंत कुणालाच मिळाला नाही असा लीड आपण या ठिकाणी देऊन आपली ताकद सिद्ध करूया. आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर खऱ्या अर्थानं आपण.